नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 7 जुलै 2024, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज आपल्याला बटाट्यांची गाड्यांची आवक काय झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला बरेच दिवसापासून तेजी पाहायला मिळते. तर आज बटाट्यांचा दर काय कुठपर्यंत गेलेलं पाहायला मिळत आहे. तर जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तर चला तर पाहूया की आज आपल्याला गाड्यांची आवक त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. या ठिकाणी आज पाहू शकता 20 गाड्यांची आवक आपल्याला बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला 1 रुपयाने पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला वाढलेले पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक जी आहे ते आपल्याला 20 गाड्यांची आवक आपल्याला बटाट्यांसाठी झालेली आहे. तर मार्केटमध्ये हा जो पूर्ण आपल्याला बटाटा पाहायला मिळतोय तो पूर्ण आग्रा बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आज उच्चांकित दर या ठिकाणी 32 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर आज पाहायला मिळतोय. तर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. हा जो पूर्ण बटाटा आहे तो आपल्याला या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाटा पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आज उच्चांकी दर 32 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर या बटाट्यासाठी साधारणतः आज 29 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर हे आपल्याला चांगल्या प्रकारे तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. गाड्यांची आवक आहे, त्याचबरोबर बटाट्याच्या दरामध्ये या ठिकाणी आपल्याला दिवसेंदिवस एक दोन रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता लहान बटाटा आपल्याला पाहायला मिळतो. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला 24 ते 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लहान बटाट्याचा साठी दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर आवक ही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला लहान बटाट्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा आहेत, परंतु या ठिकाणी आपल्याला माती लागलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्यामुळे या ठिकाणी आपल्याला बटाट्याची क्वालिटी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी कमी वाटते आहे. परंतु या ठिकाणी या बटाट्यासाठी साधारणतः 29 ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर हा जो पूर्ण बटाटा आहे तो 3797 आग्रा बटाटा या ठिकाणी आपल्याला व्हरायटी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दरामध्ये चांगल्या प्रकारे तेजी पाहायला मिळते. तर या ठिकाणी पावसामुळे भरपूर ठिकाणी बटाट्यांचं जे आहे ते आवक आहे, त्याचबरोबर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर हे या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळत आहे. तर हलक्या बटाट्यांसाठी साधारणतः 22 रुपये किलोपासून ते जास्तीत जास्त 25 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला बटाट्यांसाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला आवक ही या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलके बटाट्यांची आवक जी आहे ते या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. तर दर जे आहे ते या ठिकाणी आपल्याला उच्चांकी दर 32 रुपये किलोपर्यंत या ठिकाणी आपल्याला आज दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.